अहो, म्हसवड नगर परिषदेतून तुम्ही माघार घेतली, काय कारण आहे, काय सांगा?
म्हसवड नगर परिषदेतून मध्ये माघार घेण्याचं कारण मी नाही, मुख्यमंत्री साहेबांचा आदेश होता आणि भविष्यातल्या राजकीय घडामोडी माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या उमेदवारांनी सांगितलं की भाऊ आपल्याला भविष्यात राजकीय फायदा होत असेल तर आपण माघार घेऊ.
काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे पण तुम्हाला जागा काही दिल्या नाहीत म्हणून तुम्ही माघार घेतली अशी एक चर्चा उठवली.
मी व माझे कार्यकर्ते काय हे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. कुणी कार्यकर्त्यांनी, विरोधकाच्या कार्यकर्त्यांनी बोलणं हे कितपत योग्य आहे?
आता म्हसवड नगर परिषदेतून तुम्ही माघार घेतली स्वतः, पण कार्यकर्ते तुमचा आदेश यायची वाट बघतात, तुम्ही काम कुणाचं करणार किंवा कुणाला साथ देणार?
अजून एक दोन तीन दिवस जाऊ द्या, त्याच्यावर आमच्या कार्यकर्त्यांची मिटिंग होईल, कार्यकर्त्यांची चर्चा करू, कार्यकर्त्यांची काय मागणी आहे त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ.
म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीच्या त्या अं, राजमानेंचे जे उमेदवार आहे त्यांच्या वाड्यात गेला होता, त्याच्यानंतर राष्ट्रवादीवाले म्हणत होते की आम्हाला साथ मिळाला असं तसं काय?
नाही, माझे वैयक्तिक संबंध आहेत त्यांच्यावर. त्यांचे राजमाने आजारी होते, त्यांना बघ- बघण्यासाठी गेलो होतो. त्याच्यात राजकीय काय नाही.
राजकीय कुठली चर्चा नाही.
नाही.
मागच्या वेळेला पूर्ण सत्ता तुमची होती भाऊ, मग आत्ता माघार घेतली, आता उलट सुलट चर्चा आहे.
नाही, असं काय नाही. म्हणजे असं जर चर्चा उलटसुलट होत असली तर मी व माझे कार्यकर्ते दाखवून द्यायला तयार आहे.
पण
अजून नऊ दिवस बाकी आहेत, काही घडू शकतं, असं काय नाही. कोण काय म्हणतं म्हणून नाही. आणि सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे शेखर गोरे आणि शेखर गोरेचे कार्यकर्ते काय करू शकतात. कुणाला घरी बसवायचं, कुणाला निवडून आणायचं हे आम्ही ठरवू शकतो.
ज्या कार्यकर्त्यांचं किंवा ज्या उमेदवारांचा तुमच्याकडून भरलेला अर्ज आहे ते माघारी घेतलं गेलं, काही कार्यकर्ते त्यातले पण नाराज झालेले आहेत.
कार्यकर्त्यांची इच्छा असते की पाच वर्ष त्यांनी काम केलेलं असतं प्रभागात, त्यांना वाटतं की भविष्यात आपल्याला संधी मिळावी, लोकांची कामं करता आली पाहिजेत, त्यामुळे थोडंफार नाराजी आहे. पण बऱ्यापैकी सगळं सर्व सर्वच कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ तुमचे राजकीय भविष्यातली घडामोड होणार आहे किंवा राजकीय फायदा होत असेल तर आपण सगळे मिळून मागे घेऊ.
मतदानाला नऊ दिवस बाकी आहेत, या नऊ दिवसात शेखर गोरेंचा करिश्मा काय बघायला मिळणार?
तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे की शेखर गोरेंना नऊ दिवस म्हणजे खूप आहेत. शेखर गोरे माझे कार्यकर्ते खूप चांगले.